नर्मदे हर, नर्मदे हर. आज आहे दिनांक तीस अकरा दोन हजार पंचवीस. आजचा वार आहे रविवार आणि आज आमच्या मा नर्मदेच्या परिक्रमेचा सव्वीसावा दिवस उजाडला आहे. उजाडला म्हटल्यापेक्षा सूर्योदय तर झालेला आहे, पण सूर्यदर्शनाला वेळ लागते धुक्यामुळे. खूप छान असं श्री रामेश्वर महादेव मंदिर आहे. इथे रात्री आम्ही विश्रामाला होतो. गावाचं नाव आहे अविधा. सुंदर याच क्षेत्रामध्ये आम्हाला प्रसादी मिळाली आणि मंदिर फार सुंदर आहे, आकर्षक मंदिर आहे. नर्मदे हर, मात गंगे हर, जटाशंकरे हर. इथली पूजा पाहण्याजोगी आहे. नर्मदे हर. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. नर्मदे हर, मात गंगे हर, जटाशंकरे हर, हर हर महादेव. अजय घोडा फार मोठे यूट्यूबर आहेत ते, पण कालपासून तब्येत त्यांची थोडी खराब आहे. नर्मदे हर. असं या अविधा गावाचं दर्शन आहे. या गावाच्या मधोमध हे तीर्थक्षेत्र आहे, रामेश्वर महादेव मंदिर. नर्मदे हर, नर्मदे हर. वाघपारा आणि कराड ही दोन गावे ओलांडून आम्ही सकाळच्या नऊ वाजून दहा मिनिटांचा झगडिया हायवे या रोडला आलेलो आहे. आता झगडियापासून आम्हाला पुढे अंकलेश्वर जावं लागेल, पण आता हे मोठे मोठेच रोड आहेत, कारण अंकलेश्वर हे मोठं शहर आहे आणि झगडिया ही तालुक्याचं ठिकाण आहे. झगडिया तालुका आहे आणि जिल्हा भरूच आहे. तर त्यामुळे आता या मोठ्या हायवे रोडच्या मार्गानेच आम्हाला पुढील प्रवास करायचा आहे. सकाळचे नऊ वाजून दहा मिनटं झाले. नर्मदे हर, मात गंगे हर, जटाशंकरे हर, जय श्रीधर बाबा.
नर्मदे हर. सकाळचे नऊ वाजून पस्तीस मिनटं झालेत आणि इथनं झगडिया शहर सुरू झालं आहे. मोठं शहर आहे, तालुक्याचं ठिकाण आहे आणि इथून आम्हाला पुढील प्रवास करायचा आहे गुमानदेवच्या दिशेने. नर्मदे हर. इथे कचऱ्यासाठी यांचं व्यवस्थापन आहे. टॅगलाईन आहे, हम साफ साफ है, हम कचरा दे चुके सनम, मेरा कचरा वापस आएगा, भाग गंदगी भाग. चांगल्या टॅगलाईन आहेत. आणि सॅनिटेशन पार्क याचं नाव आहे आणि फार सुंदर व्यवस्थापन आहे कचरा निर्मितीचं. गाव की स्वच्छता मेरी में मेरी भागीदारी, कचरा प्रबंध हमारी जिम्मेदारी. सुंदर सुंदर टॅगलाईन लिहिले त्यांनी. दिलवालिया दिलवाले कचरा ले जाएंगे, क्या बात है. नर्मदे हर, नर्मदे हर. गुजरात आहे. सकाळचे पावणे अकरा वाजलेत. या ठिकाणी एक रस्त्यावर आश्रम आहे, श्री साईधाम आश्रम, माने साईबाबानु मंदिर असा आश्रम आहे. इथे सुद्धा परिक्रमावासींची सेवा होत असेल. आम्हाला पुढे जायचं आहे गुमानदेव आणि तिथून पुढे गवाल इथे. नर्मदे हर. सकाळचे अकरा वाजून दहा मिनटं झालेत आणि इथे आम्ही पोहोचलो आहे गुमान देवनू मंदिर, हनुमंताचं मंदिर आहे हे आणि चांगलं मोठं प्रसिद्ध तीर्थक्षेत्र आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. दुपारचे ठीक बारा वाजलेत आणि या कॅन्टीनचं काही नाव आम्हाला इथे दिसलं नाही, नाव वगैरे काही नाही जाहिरात, पण परिक्रमावासींची सेवा खूप करतात. हे बाबाजी इथं बसलेले आहेत, ते सुद्धा इथे चाय घेतात, चाय प्रसादी नाश्ता वगैरे. हे बघा, सर्वच परिक्रमावासी जवळपास इथं बोलवून घेतात आणि सर्वांना चाय प्रसादी आणि जी इच्छा असेल ते. आम्हालाही बालभोगासाठी आग्रह केला आणि प्रसादी आणि बालभोग ते इथं नक्की देतात. जवळपास सर्वच परिक्रमावासी इथे थांबतात आणि यांचे हॉटेलचा बिझनेसही खूप चांगला चालतो आहे. त्याचबरोबर परिक्रमेची सेवा परिक्रमावासींची तीसुद्धा सुंदर आहे. सर्व नैसर्गिक बनवलेलं आहे, माती सारवण्याचे ओटे सर्व सर्व नॅ नॅचरल आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. नाना सांजा मार्गे गोवालीवरून रोकडी या मार्गे आम्हाला आता पुढील प्रवास करायचा आहे. इथनं आमच्या रस्त्याला वळण आलं आहे, आता हायवे रोड सोडायचा आहे आणि या साईड मार्गाने आम्हाला पुढे जायचं आहे. नर्मदे हर, मात गंगे हर, जटाशंकरे हर, नर्मदे हर. दुपारचा ठीक एक वाजला आहे. आम्ही पोहोचलोय पंचमुखी हनुमानजी मंदिर, मा नर्मदा परिक्रमा वासियों के सेवा ग्राम गोवार गोवाली गोवाली इथे आणि असं छोटंसं मंदिर आहे आणि इथे परिक्रमावासींची सेवा दिली जाते. गोवाली गाव आहे. नर्मदा परिक्रमा मार्ग गोवाली पंचमुखी हनुमान जन्मक्षेत्र आश्रम. बाबा लोक या ठिकाणी सेवा देत आहेत. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. जय श्रीराम. पंचमुखी हनुमान मंदिर इथे आम्ही भोजन आणि थोडी विश्रांती केली. दुपारी दोन वाजून पन्नास मिनटं झालेत आणि इथनं आम्ही आता पुढील रोकडिया नगर मांडवा या आश्रमाकरिता प्रवासाला निघालो आहे. परत त्याच सडकेने जायचं आहे. हायवे रोड आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. छोटासा आश्रम आहे पण व्यवस्था सेवा खूप छान देतात. कढी प्रसादी, त्याचबरोबर खिचडी, सुंदर आनंदी महाप्रसाद मिळाला. चव रेंगाळते अजूनही, आनंद आहे सगळा. नर्मदे हर, नर्मदे हर. दुपारचे चार वाजून पाच मिनटं झालेत आणि आम्ही या मांडवा गावात दाखल झालो आहे. मांडवा म्हणजे आता अंकलेश्वर आणि मांडवा हे दोन्ही गावं एकत्र झालेत. अशा या मांडवा गावात आता आम्हाला रोकडिया हनुमान इथले इथल्या आश्रमामध्ये निवासाची व्यवस्था अशी माहिती कळाली आणि तिथपर्यंत आम्हाला आता आजचा प्रवास चालवायचा आहे. आतापर्यंत आमचा दुपारच्या ठेप्यापर्यंत सतरा किलोमीटर आणि तिथून पुढे चार किलोमीटर आता, असं एकूण आमचं एकवीस किलोमीटरचा प्रवास झालेला आहे आणि आणखी तीन किलोमीटर पुढे चालायचं आहे. नर्मदे हर, जटाशंकरे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. मांडवच्या पुढे आल्यानंतर इथे गाव लागलंय नवगामा आणि पुढे बोर्डसुद्धा आहे, नर्मदा परिक्रमा मार्ग. आता वाजले संध्याकाळचे चार वाजून तीस मिनटं, म्हणजे साडेचार वाजलेत आणि बहुतेक इथेच आता आश्रम असल्याचे संकेत दिसत आहेत. पाठीमागं मंदिरही दिसतंय. बघू तोच आश्रम आहे का पुढे आहे. नर्मदे हर, मात गंगे हर, जटाशंकरे हर, नर्मदे हर. आता आपण जे मंदिर बघितलं तेच मंदिर आश्रमाचं ठिकाण आहे. नर्मदा परिक्रमा सेवा आश्रम, नागतीर्थ रोकडिया हनुमानजी मंदिर, मुक्काम पोस्ट नवगामा, तो अंकलेश्वर जिल तो म्हणजे तालुका अंकलेश्वर, जिल्हा भरूच, गुजरात. मोबाईल नंबरसुद्धा खाली दिलेले आहेत. अशा प्रकारे आजच्या प्रवासाची जर्नी इथपर्यंत थांबत आहे. आनंद आहे. या परिक्रमेत फार उत्साह राहतो. संध्याकाळपर्यंतही मानसिकता ढासळत नाही. नवनवीन परिसरातील, वेगवेगळ्या राज्यातील, प्रांतातील, वेगवेगळ्या विचाराची, वेगवेगळ्या अवस्थेची मंडळी मिळतात. बरेचसे विद्वान संतसुद्धा परिक्रमेत आहेत. काल जे बाबा आमच्या गजूभाऊच्या चरणाची सेवा करत होते, इतर परिक्रमावासींच्या चरणाची सेवा करीत होते, ते बाबा परिक्रमावासी होते, स्वतः पायी चालत होते. आणि असे परिक्रमावासी असतात जे परिक्रमाही करतात आणि सेवाही करतात. तसं या परिक्रमेमध्ये महाराष्ट्रातील लोकांची संख्या येणाऱ्यांची जास्त आहे आणि परिक्रमेमध्ये सेवा देणारी मंडळीसुद्धा बऱ्याचशा आश्रमामध्ये साहित्य आहे पण सेवा देणारे नाही, ते परिक्रमावासीसुद्धा या ठिकाणी सेवा देतात आणि महाराष्ट्र महाराष्ट्रीयन मंडळीसुद्धा सेवा देतात. नर्मदे हर. सुंदर मारुतीचं मंदिर आहे रोकडी हनुमान. नर्मदे हर. रोकडिया हनुमान या ठिकाणी मुक्कामाला थांबलो. नुसतंच पोचलो, एक मिनिट झाला आणि गुजरातचा स्पेशल खमंग ढोकला या ठिकाणी आम्हाला प्रसाद मिळाला आहे. भोजनाला वेळ आहे अजून, पण मैया जे इच्छित कामना आहे ती कामना पुरी करत राहते. एका बाबाजींनी कचोरी समोसे याचा प्रसादही दिला. एका बाबाजींनी मोतीचूरचे लड्डू असा प्रसाद दिला. कालही आम्हाला एक प्रसाद मिळाला होता आणि आजही या ठिकाणी खमण मिळतंय. सर्व कृपा आहे आणि कौतुक आहे. कुठे काय केव्हा काय मिळेल काहीच अपेक्षा नसते आणि मैया भरभरून देते. नर्मदे हर, नर्मदे हर.